पक्षाचा आमचा एकच ध्येय आहे की पक्षाचा उमेदवार हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मशाल चिन्हावर असावा, हे आमची सगळ्यांची मागणी. आजपर्यंत प्रॉपर्ट्या विकून अनेक पक्षांची पक्ष वाढवला. ते अनेक वेळा सांगत आले होते, यापूर्वी सुद्धा सांगितलं की शिवसेना मी प्रॉपर्ट्या विकून माझा वाढवला, किती वाढवला हे सगळ्यांना आता ज्ञात आहे आणि आता कळत आहे. आता हे पर्यटन, सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं पर्यटन मला प्रॉपर्ट्या विकून करणार ही त्यांच्यावर वेळ येणं म्हणजे आपला सिंधुदुर्ग याच्या माध्यमातून, म्हणजे हे गेली 15 वर्ष आमदार आहेत, 7.5 वर्ष मंत्री आहेत, त्याच्यात पालकमंत्री या जिल्ह्याचे राहिले आणि तिथून म्हणजे तुम्ही स्वतः मान्य करता की पर्यटनातून आपण विकास करू शकलो नाही, हे त्यांचं मोठं अपयश आहे ना केसरकरांचं. म्हणजे मंत्री राहिलेला माणूस आज स्वतःच्या प्रॉपर्ट्या विकून जर आज सिंधुदुर्गाचा विकास करायला निघाला आहे तर याच्यासारखं मोठं दुर्दैव त्यांचंच असेल केसरकरांचं. म्हणजे आज जर त्यांनी खरंच माझं असं म्हणणं आहे, केसरकरांना विनंती आहे माझी की केसरकरांनी ज्या घोषणा केल्या त्याच्यासाठी प्रॉपर्ट्या विकाव्या, त्या घोषणा पूर्ण करण्यासाठी म्हणजे काता उद्योग असेल, चष्माचा कारखाना असेल, सेटअप बॉक्स असेल, ते जनतेला द्यावे, त्याच्यासाठी प्रॉपर्ट्या पहिला विका. म्हणजे पहिल्या घोषणा पूर्ण करण्यासाठी प्रॉपर्ट्या विका. काजू बागायतदार शेतकरी आहेत त्यांना तुम्ही सांगितलेलं म्हणजे हमी भाव देतो 130 140 रुपये, तो हमी भाव अजून मिळत नाही. अनेक शेतकरी घरट्या घालतायत, त्यांना हमी भाव मिळवण्यासाठी स्वतःची प्रॉपर्टी विका आणि त्यांना हमी भाव. त्या गोष्टी न करता भूलभुलैया करायचं. म्हणजे आता केसरकरांचा मी स्पष्ट सांगतो, केसरकरांचा पार्ट 4 भूलभुलैया चालू झालेला आहे. निवडणूक आली, गेले 4 वर्ष म्हणजे दुसऱ्या पक्ष सरकारचा पूर्ण अभ्यास जर केला, आता जनता ओळखू नाही केसरकरांना, कारण गेली केसरकर हे 3 टर्म्स हेच करत आहे. 4 वर्ष हे केसरकर निवडून आले की दिसत नाही, 5व्या वर्षी उगवतात 6 महिने अगोदर निवडणूक आली की, आणि मग यांच्या घोषणा आणि मोठमोठ्या आता हे भूमिपूजन करणार ते भूमिपूजन करणार चालू होतो. म्हणजे हा भूलभुलैया त्यांचा तो चालू होतो आणि आता त्यांचा भूलभुलैया पार्ट 4 चालू झालेला आहे.